मग मला thank you म्हटलं तू.
काऊ कुठे आहे शोध बरं. चाऊ हा. ओ हो, व्हेरी गुड.
सो ही ती गोष्ट आहे जी तुम्हाला म्हणून ती मला खूप दिवसाची ऑर्डर करायची होती. आणि नानूचा आणि मम्माचा मॅचिंग मॅचिंग ड्रेस आहे लग्नासाठी, हो ना नानू?
Thank you.
आणि आता मी अशी काहीशी दिसती आहे. हाय, अगं हाय नानू, बाय. नाही, किशी नाही द्यायची सकाळी. No, only say hi. Hi, say hi. अरे what you want? चलो say hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज तुमचं स्वागत करायला अनायासुद्धा आहे. सो आजचा व्लॉग असणार आहे आमचं Morning Routine प्लस खूप काही एकदम छान छान गोष्टी तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सो आता सकाळ झालेली आहे, उठलो, फ्रेश झालो, अजून चहा व्हायचा आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करते आणि दिवसभरात काय होतं हे तुमच्याशी शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. बाय का नानू, bye. <laughs> Oh my God. So नानूला orange एवढं जास्ती आवडतं की ती पूर्ण सोल्यापर्यंत वाटही नाही बघू शकत. ती प्लेट घेऊन उभी राहते, मग एक एक सोडून तिला असं थोडं थोडं द्यायचं आणि तिला खूप जास्त आवडते. हो ना नानू? नानू ऑरेंज खाऊन झालं? पाहिजे अजून? बरं, मग मला thank you म्हटलं तू. ओके, तुला ऑरेंज आवडते? हो. सो चहा घेऊन झाला आणि लगेच अनायाने पट्टी केली, तिची पट्टी धुवून दिली. मग आता असं वाटतं की तिला पूर्णच क्लीन करून द्यावं म्हणून तिची आता रोशन आंघोळ करतो आहे. सकाळच्या आंघोळीचं काम रोशनच घेतो, कारण मग मी स्वयंपाकाची तयारी करते तोपर्यंत. सो आता मी स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यानंतर आमचे काही पार्सल्स आलेले आहेत ते ओपन करतो. त्याच्यासाठी खूप एक्सायटेड आहे, कारण ते खूप दिवसाचं मला मागवायचं होतं आणि फायनली ते मी मागवलेलं आहे. आतापर्यंत त्याचे भरपूर कारण होते न मागवण्याचे, पण तुम्हाला सांगते पुढे. पहिले आता मी स्वयंपाकाची तयारी करते.
माझी गुफी.
हाय
गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
बाबा, सगळ्या लागते बेटा डान्स.
अशी असते आमची सकाळ, मस्त असं चाललेलं असतं. तर मी स्वयंपाक करते आणि मधून मधून यांच्यामध्ये पण येत असते मी. सो आता अनायाची आंघोळ वगैरे झाली, तिला मधून मधून मी खायला पण देत असते. तर तिचा ब्रेकफास्ट असा चालता फिरता होतो. तिला जर असं प्रॉपर बसून ब्रेकफास्ट दिला तर ती काही करत नाही. सो आता ती एक नवीन गोष्ट शिकलेली आहे. बाइंडर्स जे होते आमच्याकडे ते आतापर्यंत फक्त असे खेळण्याचे होते, प्रॉपर त्याचा यूज नव्हता.
ए शी बदमाश.
पण आता तिला ते बाइंडर्स प्रॉपरली खेळता येतात. तुम्हाला दाखवते मी ती कशी प्रॉपरली कुठे ते सगळं ठेवते बरोबर.
हो, तू त्रास देते पण कधी कधी पिते. काऊ कुठे आहे शोध बरं. काऊ हा, ओ हो, व्हेरी गुड. हा अच्छा.
Hi-fi is fix after every successful attempt.
आणि शिप, शिप कुठे आहे ग नानू? शिप दिसते का बघ जरा. अरे बाबा रे बाबा. हा. आणि पिग कुठे आहे ग? पिग, पिग. ओ हो, नानू स्मार्ट झाली आहे हो ना नानू? बरं, डक कुठे आहे? डक शोध, डक. हा डक कुठे आहे? डक, डक कुठे आहे? अरे वा, क्या बात आहे. तो हॉर्स आहे नानू. आणि बस नानू, एवढेच आहे आपल्याकडे. तू कुठेतरी गायब केले, आपण शोधू आता अजून.
सो ही ती गोष्ट आहे जी तुम्हाला म्हणून ती मला खूप दिवसाची ऑर्डर करायची होती आणि फायनली ती आमच्या घरी आलेली आहे.
अरे काय आहे ग नानू? हे बघायचं का आपण काय आहे ते?
चला ओपन करा नानू.
उभा राहा, उभा राहा, चल. काय आहे बाबा हे नानू? तुटेल का हे नानू? अबे, बे, बे, बे. असेंबल काय करणार नानू? हम्म.
हा लॅम्प आम्ही घेतलेला आहे आणि हा या कॉर्नरसाठी आम्हाला केव्हाचं काहीतरी पाहिजे होतं, पण आतापर्यंत डिसाईडच झालं नाही की काय घ्यायचं. फायनली आम्ही हा लॅम्प घेतला आणि हा मी मेशोवरनं ऑर्डर केलेला आहे. फक्त एट हंड्रेड रुपीजचा आहे बहुतेक, हो ना? फक्त एट हंड्रेड रुपीजमध्ये इतका छान, म्हणजे मजबूत नाही आहे खूप, पण मजबूतीची काही गरज पण नाही आहे. या कोपऱ्यात ठेवायसाठी घेतलं आणि यावर ठेवायसाठी काही वस्तू पण मागवलेल्या आहेत, पण त्या सध्या अजून आल्या नाही. तर घरात जे काही आहे ते सध्या मी डेकोरेट करते. आणि हे सगळं कशासाठी, तर मी हा कॉर्नर डेकोरेट करते कारण एक काहीतरी नवीन सुरुवात आम्ही करणार आहे. हो बेटा, लावू आपण अलेक्सा, ते काय तुम्हाला पुढे कळेलच. सो पहिले तर आता डेकोरेट कसं करते ते बघ.
ठीक आहे नानूला आता आपण काय देऊ? तूप चपाती. आ पोळीचा रोल करून पाहिजे नानूला. हो येस. असं मी नानूला छान गरम गरम चपातीला मस्त तूप लावून रोल करून देते. हो ना नानू? हम्म, नानूला आवडते पण. नानू कशी खाते ग? अशी खाते. थांब, चल ये. हा घे. कशी खाते नानू सांग? अच्छी खाते नानू. हाय का थोडस? हाय थोडस थंड झालं की का? ठीक आहे, मामा पोळ्या करताय आता, जातो आता तिकडे. सो आता आंघोळ वगैरे करून घेतली. अजून मी काही तयारी केली नाही, फक्त सनस्क्रीन लावली कारण थोडीशी घाईत आहे. आता वाजले आहेत बारा सव्वा बारा झालेले आहेत आणि घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक झाला, सकाळची जी काही कामं होती सगळी आवरली. आणि आता म्हटलं अनायाचा एक शूट करायचा आहे छोटासा. आणि अनायासाठी आम्ही काकांच्या लग्नासाठी कुठला लाचा घेतला आहे तो तुम्हाला दाखवते आणि त्याचा शूट करायचा आहे. आणि आता तिला झोप पण आलेली आहे, तर ती चिडचिड करेल म्हणून मग आता आमचं जेवण वगैरे नंतर करते. पहिले तिचा शूट करून घेते, मग तिला झोपवते आणि त्यानंतर जेवण वगैरे सगळं होत राहील. देखो देखो कालू मदारी आया.
बाबी किशी कशी करते तू?
नानू नानू हाय कर बेटा. नानू तुझा ड्रेस कसा आहे दाखव ग.
अच्छा अच्छा अच्छा
कसा ड्रेस आहे तुझा दाखव नेहा आंटीला.
अच्छा.
नानू नेहा आंटीला ड्रेस दाखव.
न्यू ड्रेस घातला दाखव.
झोप आली.
जो चल बेटा, झोपून घे. चल बाय करून घे.
नानूचा आणि मम्माचा मॅचिंग मॅचिंग ड्रेस आहे लग्नासाठी, हो ना नानू?
Thank you.
Neha आंटीला बाय कर बेटा.
Bye. नाही नाही,
बाय सिया.
आपण झोप झोप घेऊ, मग येऊ परत, ठीक आहे बेटा?
सो असं असतं माझं सकाळचं रुटीन. अनायाच्या झोपेच्या आधी आणि रोशनच्या ऑफिसच्या आधी मी सगळं काही घरातलं आवरून घेते, म्हणजे मला निवांत मग माझी दिवसभर एडिटिंग करता येते जेव्हा अनाया झोपते. सो आता पहिले मी पटापट तिचा शूट करून आले, त्यानंतर आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं. आता रोशनचं ऑफिस सुरू झालेलं आहे, अनाया झोपलेली आहे. तर आता दीड ते दोन तास मला आराम असतो. आराम म्हणजे मी झोपत नाही. मला कोणीतरी कमेंट करून विचारलं पण होतं की ताई तू झोपत नाही का? सो नाही, कारण हाच वेळ असते की ज्यामध्ये मी एडिटिंग करू शकते. बाकी वेळी जर मी एडिटिंग करत बसली अनायासमोर तर मग ती मला फोन मागेल आणि तिच्यासमोर मी फोन यूज करत नाही. रात्रीसुद्धा ती साडेदहाला झोपते, तर साडेदहा नंतर बारा साडेबारापर्यंत मग मी माझी एडिटिंगची कामं करते आणि शूटिंगची कामं तिच्यासोबत करते, जे तुम्ही बघितलं आतापर्यंत जे चाललं होतं. असं काही असेल की तिच्यासोबत करता येत नाही आहे तर मग थोडीशी रोशनची हेल्प घेते. म्हणजे संध्याकाळी त्याला जर कधी वेळ मिळाला तर मग त्याला म्हणते की थोडंसं हिला घेऊन जा आणि मी तेवढं शूट करून घेते. सो असं सगळं मॅनेज करते मी.
बट मोस्टली तिच्यासोबत शूटिंग आणि ती झोपली असताना एडिटिंग असं सगळं करत असते. आणि आत्ता फायनली माझ्याकडे वेळ आहे तर म्हटलं आपण रेडी होऊया. आणि तो कॉर्नर जो मी सेट केला ना तो कशासाठी, तर आता लवकरच मी एक नवीन पेज ओपन करते आहे इंस्टाग्रामचं आणि ज्यावर तुम्हाला खूप सारे कुर्तीज, ड्रेसेस आणि खूप वेगवेगळ्या पॅटर्नचं सगळं काही बघायला मिळणार आहे. सो असा मी एक पेज सुरू करते आहे ज्यावर मी तुम्हाला छान छान कपडे वेअर करून दाखवणार आणि मग तुम्हाला जर ते हवे असतील तर तुम्ही त्याची लिंक मला मागू शकता. आणि तेवढंच नाही, जर पॉसिबल होईल तर ते सगळे मी माझ्या यूट्यूब व्लॉग्समध्ये दाखवायचा प्रयत्नसुद्धा करेल. ते पेजसुद्धा माझा तुम्ही नक्की फॉलो करा. अजून मी सुरू केलेलं नाही आहे, फक्त आमची सध्या प्लॅनिंग चाललेली आहे. तर आज त्याचा फर्स्ट मुहूर्त निघालेला आहे. जेव्हा केव्हा मी सुरू करेल तुमच्याशी त्या पेजचं नाव नक्की शेअर करेल. सो चला मग आता मी पहिले रेडी होते आणि मग ते शूट करून घेते. ती झोपली आहे तेवढ्या वेळात. सो मी एकदम फर्स्ट टाईम इतकं मेकअप ट्राय केला असेल, ब्लश अँड ऑल लावून कधीच करत नाही. सो शूट झाला, मेकअप ट्राय केला थोडासा, कसा दिसतो मला तुम्ही सांगा. आणि शूट करून झाला हा एक ड्रेस होता त्याच्यापैकी. आणि बाकीचे ड्रेसेस तुम्हाला हळूहळू मी आता व्लॉग्समध्ये ते वेअर पण करणार आहे तर दिसेलच. तर तुम्हाला जेव्हा केव्हा वाटलं की हा आवडला आहे तर तुम्ही मला लिंक म्हणून कमेंट करत जा, मी तुमच्याशी लिंक शेअर करेल. आणि आता मी अशी काहीशी दिसती आहे. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते, कारण शूट करता करताच अनाया उठली होती आणि एक पाच दहा मिनटं रोशनला तिला बघावं लागलं. सो I am done. आता वाजले आहेत अडीच. आता अनायाचं जेवण अँड ऑल सगळं काही सुरू होतं इथनं. तर माझं खरं काम आत्ता सुरू होतं, कारण आता रोशन माझ्या मदतीला नाही, पूर्णपणे मी तिला हँडल करते. संध्याकाळ झाली की तिला खाऊ घालणे, दुपारचं जेवण खाऊ घालणे, गार्डनमध्ये नेणे आणि मग जे काही रुटीन असतं ते सगळं फॉलो करते. सो आजचा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.